सत्तेच्या खुर्च्या बदलतात, खुर्च्यांवरचे नेते बदलतात, नेत्यांचे पक्ष बदलतात, पक्षांचे चिन्हही बदलतात, चिन्हांचे मालकी हक्क बदलतात. पण महाराष्ट्रात एक गोष्ट कधीच बदलत नाही, ती म्हणजे शरद पवारांचं राजकारण. कारण महाराष्ट्रात घडलेल्या प्रत्येक घडामोडीत पवारांचा हात आहे हा नरेटिव्ह जनमानसात रूढ झालेला आपण पाहिलंय. पण याच पवारांचे पुतणे त्यांचाच पक्ष त्यांच्याकडून हिरावून घेतात. त्यावेळी हे पवारांच्या मर्जीने झालंय की पवारांच्या मर्जीच्या विरोधात झालंय असे दोन मतप्रवाह महाराष्ट्रात पाहायला मिळतात. आणि मग अशा वेळेला उपमुख्यमंत्री झालेले अजित पवार स्वतः सत्ता चालवतात की ऑपरेट होत आहेत असा भला मोठा प्रश्न निर्माण होतो. याच प्रश्नाचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Samvad Setu. अजित पवारांनी काकांना सोडून आपली वेगळी चूल मांडली, पण काकांची सावली त्यांचा पाठलाग काही सोडत नाहीये. रयतची बैठक असो की पारिवारिक कार्यक्रम, अजित पवारांना वेळोवेळी शरद पवारांचा सामना करावाच लागतो. आणि पुन्हा चर्चा सुरू होतात त्या काका पुतण्याच्या एकत्र येण्याच्या. पण या सर्वात एक प्रश्न सतत विचारला जातो की sharad pawar ajit पवारांना ऑपरेट करतायत का? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला पवारांचा राजकीय इतिहास समजून घ्यावा लागेल. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरला काँग्रेस फोडून वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी sharad pawar मुख्यमंत्री होतात. हा फक्त राजकीय निर्णय नव्हता, तर पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला दिलेला हादरा होता. पुढे पवार पुन्हा काँग्रेसमध्ये परततात, सत्ता भोगतात, पुन्हा बाहेर पडतात, राष्ट्रवादीची स्थापना करतात, पुन्हा काँग्रेससोबत आघाडी करतात, निवडणूक लढवतात. हे सगळं म्हणजे त्यांच्या राजकीय खेळीचं मोठं जाळं होतं. पण यातून पवारांच्या नावावर एक ठपका लागला होता. तो ठपका म्हणजे अनप्रेडिक्टेबल पॉलिटिशियनचा. पवारांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत पंतप्रधानपद सोडलं तर सगळंच मिळवलं होतं, पण तरीही पवार वेळोवेळी अचंबित करणाऱ्या भूमिका घेऊन देशाच्या राजकारणाला हादरा देत राहिले. त्याची सर्वात पहिली प्रचिती आली ती दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर. भाजपकडे पुरेसं संख्याबळ नसताना पवार भाजपला बाहेरून पाठिंबा देतात आणि सरकार स्थापन करायला मदत करतात. पण पवारांच्या या एका खेळीमुळे शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर पूर्णपणे संपते. कट टू दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुका होतात, सेना भाजपचा विजय होतो. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होईल अशी परिस्थिती असताना पवार पुन्हा गेममध्ये येतात आणि राज्याचं राजकारण पुन्हा वळण घेतं. दोन हजार चौदा मध्ये भाजपला पाठिंबा देऊन ज्या शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर पवार संपवतात, यावेळी मात्र शिवसेनेला सोबत घेऊन पवार भाजपाला बॅकफुटवर ढकलतात. भाजप तोंडघशी पडलेलं असतं, पण अजित पवार बंड करतात आणि फडणवीसांसोबत सकाळचा शपथविधी होतो. पुढे काय होतं हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलंय. नंतर स्वतः फडणवीस खळबळजनक गौप्यस्फोट करतात की पहाटेचा शपथविधी शरद पवारांच्या मर्जीनेच झालाय. अजितदादाही त्याला दुजोरा देतात. यावरून चर्चांना उधाण येतं की शरद पवारांनीच भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता का? मात्र पवारांचं मौन या सर्व चर्चांना पूर्णविराम देतं. पहाटे शपथ घेतलेले अजित पवार कालांतराने भर दुपारी राजभवनात जाऊन शपथ घेतात आणि शरद पवारांना हादरा देतात.
आणि त्यावेळी पवारांच्या तालमीत तयार झालेले अनेक नेते अजित पवारांसोबत शपथ घेताना आपल्याला दिसून येतात. त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्राला एक प्रश्न अचंबित करून सोडतो की हे सगळं पवारांच्या मर्जीने झालंय की पवारांच्या मर्जीच्या विरोधात? खुद्द अजित पवार समोर येऊन सांगतात की हे सगळं पवारांच्या विरोधात झालंय. कालांतराने काका पुतण्यांमध्ये शाब्दिक चकमकी होतात. अजित पवार शरद पवारांवर थेट वयावरून हल्ले करतात, राजीनाम्यावरून भाष्य करायला लागतात. तेव्हा महाराष्ट्राला पुन्हा एकदा प्रश्न पडायला लागतो की अजित पवारांचं बंड यशस्वी झालंय का? आणि तेव्हा राज ठाकरे या सगळ्या प्रश्नांना संभ्रमात टाकणारी वक्तव्य करायला लागतात की हे सगळं शरद पवारांच्या संमतीशिवाय होऊ शकत नाही. नंतर दोन हजार चोवीस विधानसभेचे निकाल लागतात. लोकसभेच्या यशाचं रूपांतर पूर्णपणे अपयशात होतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीसहित महाविकास आघाडीचा सपशेल पराभव होतो. विरोधी पक्षनेते पदही मिळणार नाही, इतकं कमी संख्याबळ महाविकास आघाडीला मिळतं. पवारांचे उरले सुरले आमदारही दादांकडे जाण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चांना उधाण येतं. आणि त्यावेळेस अजित पवार आणि sharad pawar एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होतात. मग विषय निघतो अजित पवारांच्या सत्तर हजार कोटींचा बैलगाडा भरून काढलेल्या पुराव्यांचा. आणि मग शरद पवारांनी आपल्या पुतण्याला वाचवण्यासाठी हे सगळं घडवून आणलं होतं का, असे तर्क अनेक राजकीय जाणकारांकडून लावले जातात. मित्रांनो, या सर्वात एक थिअरी क्लिअर होते, ती म्हणजे ऑपरेशन कंट्रोल थिअरी. पवार साहेब स्वतः राजकारणात लो प्रोफाईल हाय इम्पॅक्ट पद्धतीने खेळतात. म्हणजे समोर दिसतो तो दुसरा नेता, पण सूत्र मात्र त्यांच्या हातात असतात. अजित पवार जर बंडखोर असते तर राष्ट्रवादीवरचा दावा सोडला असता, पण ते आजही म्हणतात की खरी राष्ट्रवादी माझ्याकडे आहे. याचा नेमका अर्थ काय हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आता तर परिस्थिती अशी आहे की अजित पवार सत्तेत आहेत, पण पवार साहेब शांत आहेत. त्यांच्या मूकपणातही मोठं राजकारण दडलंय. भाजपसोबत गेल्यावर अजित पवार पवारांवर काहीच बोलत नाही, उलट त्यांच्या नावाचं मोठेपण मान्य करतात. आणि ही सिच्युएशन हेच दाखवते की काहीतरी अंतर्गत सेटलमेंट आहे. आणि जर का खरंच अंतर्गत सेटलमेंट असेल तर पवारांचा या मागचा मास्टर प्लॅन काय असेल? तर शरद पवारांच्या डोळ्यापुढे महाराष्ट्रातली सर्व विरोधी बाजू विस्कटलेली आहे. काँग्रेस कमजोर, शिवसेना तुटलेली आणि स्वतःची राष्ट्रवादी दोन तुकड्यांमध्ये. अशा वेळी भाजपसोबत सहकार्य म्हणजे अस्तित्व टिकवण्याचा प्लॅन, तेच अजितदादांकडून करून घेणं आणि कदाचित हाच खरा पवारांचा पॉवर गेम असावा. तुम्हाला काय वाटतं, पवार खरंच अजितदादांना ऑपरेट करतायत का? कमेंट करून नक्की सांगा.